नमस्कार मित्रांनो, बघा ह्याने दाजी गज उतरायले तर लय वज आहे गजामध्ये. <laughs> दाजी वज आहे का नाही?
हा?
वज आहे का नाही?
काहीच नाही, काहीच नाही.
नाही काहीच. अहो, घाम एवढा का बरं आलाय?
काय माहिती.
बघा आमचं घराचं काम किती झालंय. बघा इथं स्वाती बसली. आता ही स्लापाला आणलं एवढं गज, स्लाप करायचं आता. काढायला तर ह्याने गेले दोन्ही. इकडे बघा एकदा. का ह्याने वरी गेले तर गज काढायले तर.
हा, उचला का आणखी?
असलं काम काय काय तर डिरी कमी होणार नाही.
खाली उतरा की.
हा, कशाला इथं गच लागले ना, उतरायला मला आला घाम मारण्याचा.
हे दाजी बघा एकटेच काढायले तर गज.
हो. आणि आम्ही काय करायचं? आम्ही इथं बसलो का मला माझ्या हातात मारायचं काय कर्ज आहे तर मित्रांनो, चला पला आम्ही सगळ्या लोकांना दाखव महागाडी लोखंड आहे.
बिस्किट बनते इकडे बघू शकता की लोकांना मी कसं काढायलोय, आमचं चालू आहे. ते दोन गज कस काय?
आपलं लवकर घराचं काम होणार आहे आता.
अरे बिस्किट काय नाही, बिस्किट काय नाही, पण डबल रोटी होती बघ.
बघा आपलं लवकर घराचं काम होणार आहे म्हणून गज आणली तर स्लॅब करायचं आहे आपल्याला. हा तर लय खुशी होईल, स्लॅब करायचं आहे आपल्याला.
तर मित्रांनो, इकडे बघू शकता की एवढं लोखंड आणलंय.
त्याने काढायला दाजी ह्याने वरी थांबले. ह्याने झालं आता उतरायला पण
हा, बघा मित्रांनो,
झालं.
आता कसे आहेत. हा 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 बघा इकडं आपल्या घराचं काम तुम्हाला लेंटर लेवल झालेलं आहे. तर मित्रांनो अजून कॉलम राहिलेत आणि सगळं राहिले. तर बघा तेवढं असं
तर बघा हे आता.
इकडे टोपले राहिलेत अजून. तार तार टोपले सगळं आणलेलं आहे.
अरे माझे चुकली.
हा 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 आता लय बघा कशी झाली होते एकदम. इकडे बघ,
बघू दाखवा
आहे का कशी आहे ते?
दुखायले.
नाही काय बघा काय कशी बसली त्यांच्या नवरी बाई हसत आहे का? लय हसवायला त्यांनी पण लय उतरले भारी आता.
<laughs>
ह्या का इकडं आई आहे. हा हा थांब, हे इकडं दाखव आता घर बीर बोल. आता कॉलम ठोकले.
कॉलम ठोकलेत, पावसामुळे जरा काम थांबलंय आमचं. <laughs>
नमस्कार. हो.
काय त्याला होते?
ए बाबा, काय कुठलं तिथलं पाणी?
ओके.
आई.
<laughs> हा, हा, हा. पाणी पाणी आणखी कृष्णाला जा ना.
हात धुवायला पाणी दे रे.
प्यायला बी आण, हात धुवा.
जा.
जा ना प्यायला. जा रे. ये इकडे, इकडे आहे कृष्णा, हात धुवायला. प्यायला आण, जा पाणी तांब्यात. जा प्यायला आण पाणी.
तर मित्रांनो, इकडे बघून तुम्हाला काय वाटतंय? हात पसरून नका, सुख येत नाही रे.
कुलदीपा, ये इकडे. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपलं घर लवकर आता सला पडणार आहे. आज तर लोखंड आणलंय, तुम्हाला तर माहितीच आहे. आता हात धुवायचे बघा, कॉलम पण ठोकाय चालू आहे आता. आता पसारा आणून टाकलाय मध्ये सगळा. ती बघा, इकडे पलीकडे बी एक कॉलम ठोकलाय, अजून बाकीचे कॉलम राहिलेले आहेत. ये इकडे पलीकडे बोल थोडं मध्ये. आता लोखंड आणलं, अजून सिमेंट राहिले, अजून आता फक्त सिमेंट विटा पण आणल्यात.
ड्रायव्हर भावाला वाटायला लावलंय.
हा?
ड्रायव्हर भावाला भाडं देऊन वाटायला लावलंय.
आता ड्रायव्हर आणली वा.
त्यांचं पेमेंट करून हल्ली वाट लावले. आता हात धुवायला बी पाणी नाही.
आणलं का पाणी आहे पहिला? हा हा. आता ही माळ्यासाठी केलंय बघा. ही आपले काय लेंटल साठी कॉलम बांधून ठेवले आता.
लेंटर आहेत ते. आता हे आता लवकरच काम चालू कर म्हणायचं उद्याच्याला.
आता लवकर.
उद्याच्याला कामाला चालू होईल.
हा.
आणि तुम्हाला दुसरा ब्लॉग लगेच येईन.
तर असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो तुमच्या कायमस्वरूपी. जसा पहिल्यापासून आमच्यावर सपोर्ट केला आम्हाला, जसं प्रेम कायमस्वरूपी राहू दिलं, म्हणजे आमच्या जोडीवर केलंय, तसंच कायमस्वरूपी असंच राहू द्या. आणि आपलं घर पण व्हायला लागले फक्त तुमच्या आशीर्वादानं. तर या इकडे. हा
बघा, लोखंड आणलंय, आई बी किती खुश आहे, वहिनी बी किती खुश आहे.
आहे पण. हा, आता सगळे खुश झाले आहे, कारण की मित्रांनो पहिलं तर घर तुम्हाला माहितीच आहे की आपलं घर गळतंय पावसानं, त्याच्यामुळं घर बांधणं हे आवश्यक होतं आपल्यासाठी. नाही तर घर नसतं तर ते तर घर तुम्हाला माहिती आहे सगळं पावसानं गळतंय, त्याच्यामुळं कंडिशन कशी आहे आपली. तर मित्रांनो आता सगळं सामान झालंय, आता लवकर स्लॅब पडताना पण मी तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवील. तर आता आता काय कॅमेरामॅन लय हसायला लागलाय, दाखवा इकडं, बघा इकडे कॅमेरामॅन हसायला लागलाय. लय दमलाव का दोघी पण?
लय दमलाव.
हा होय
लय दमलाव हो.
दमला
हा.
कशाना?
ए, उसरू लागलं की आम्ही गज.
खोटं बोलतेस का?
काय नाही का लागले?
बघा मित्रांनो, ही सगळे गज आणलेले थापून एवढे सारे. तर आता घर पण तुम्हाला दाखवलेच, तर आता दाखवायची काय गरज नाही, आता सगळं दाखवलंय. तर ही दोन हो जा सावकाश.
आता आपली गाडी आली होती ह्या बारसाठी, तर आता जायला लागली ती. त्यांचे पैसे बिशे दिलेत. इथं पण झाले, सगळं झालं. आता सगळं ओके मध्ये झालं. तुमचं म्हणा एकदा, तुमचं असंच सिमेंट राहिले ना, सिमेंट राहिले.
हा, सिमेंट राहिले आणायचे अजून.
तुमचं असंच प्रेम राहू द्या म्हणा म्हणा.
तुमचं असंच प्रेम राहू द्या.
आमच्या जोडीवर,
आमच्या समद्यावर,
समद्यावर, ह्या चौघावर, ह्या पण जोडीला, आमच्या पण जोडीला सपोर्ट करा भरभरून.
समद्यावर.
तर मित्रांनो तुमचं प्रेमामुळेच खरं हे शक्य झालेलं आहे घर. तर मित्रांनो तेवढ्या तर काय घरकुला तर काय होणार नव्हतं, पण हे फक्त तुमचं प्रेम असल्यामुळे फक्त झालं शक्य ना. असंच कायमस्वरूपी म्हणजे तुम्हीच घर आपले गिफ्टमध्ये दिल्याहून झालंय. मित्रांनो असं आपलं स्वप्न पण नव्हतं की आपल्याला घर होईल म्हणून एवढं. तर मित्रांनो खरंच बघा, हे पहिलं सगळं जुनं घर तर आता होईल लवकर, तर काही टेन्शन नाही. असंच कायमस्वरूपी आशीर्वाद राहू द्या आणि तुमचं असंच प्रेम राहू द्या. तर चला बाय बाय, बाय बाय म्हणा.
Bye bye.
बघा बाय बाय लगे नवरी म्हणली, पण काय बोला झाले नाही का. बाय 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 म्हणा हे लागलंय आता. हे बघा इकडं आपल्या तुम्हाला तर ह्याला ह्याची पण आयडिया आपण काढणार आहोत काही दिवसानंतर. मित्रांनो ह्याला पण सपोर्ट करा, हे पण आपल्या भावाचा मुलगा आहे, टेन्शन घ्यायचं नाही. आणि बघा तिकडं आहे ते आहे, पण त्याला त्याचं सगळं आहे, पण ती त्याला आवड नाही त्या गोष्टीची, व्हिडिओ बनवायची. तर चला बाय बाय, बाय बाय एकदा.
Bye bye.
हां बाय बाय, हां बाय बाय, हां चला.
Bye bye.